कधी तुम्ही तुपावर तांदूळ घातले का तर आज घाला. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती रेसिपी एवढी भन्नाट बनणार आहे की एकदा जर तुम्ही बनवली तर नेहमी नक्की बनवाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी तांदूळ. हा जो तांदूळ आहे तो मी कालामूज घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि इथे बघू शकता मी छान असा तांदूळ धुतलेला आहे व पुसून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि नंतर घालायचं आहे याच्यामध्ये तूप. तूप आपण रेसिपीनुसार कमी जास्त करू शकतो. आता तूप घातल्यानंतर आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे तांदूळ. तांदूळ याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे व या चमच्याने आपल्याला तांदूळ परतून घ्यायचे आहे. म्हणजेच तांदूळ छान असे गोल्डन कलर येईपर्यंत परतत राहायचे आहे. म्हणजेच आपल्याला तांदूळ छान असा याच्यात भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला तांदूळ पूर्णतः अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहे. इथे आपण तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकलो असतो, पण जर आपण तांदूळ अशा प्रकारे तुपात जर छान असे खमंग भाजून घेतले, ही जी रेसिपी आहे ती चवीला खूप चविष्ट बनते. आज आपण जी रेसिपी बनवत आहोत ती रेसिपी म्हणजे तांदळाचा शीरा किंवा बर्फीसुद्धा याच्यापासून आपण बनवू शकतो, पण मी आज शीरा बनवणार आहे. तुम्ही याआधी तांदूळाच्या अशा प्रकारचा शीरा कधी बनवला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला तांदूळ हा भाजत आलेला आहे, पण आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर चला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा तांदूळ भाजून घेऊया. कधी तुम्ही जाड पोहे मिठावर टाकले का तर आज टाका. ही जी रेसिपी आहे ती रेसिपी माझी खूप छान अशी व्हायरल होत आहे, म्हणजेच त्या रेसिपीला तुमचा छान असा सपोर्ट मला मिळत आहे. रोज मी या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड करत असते त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि इथे बघू शकता आपले जे तांदूळ आहे ते छान असे तळून झालेले आहे. आता आपण हे जे तांदूळ आहे ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया व थंड करून त्याला छान असं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजेच त्याची छान अशी पिठी आपण करून घेऊया. तर इथे बघू शकता मी सर्व तांदूळ पॉटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच कढईमध्ये घालायचं आहे दूध. दूध आपण इथे कमी जास्त वापरू शकतो किंवा अर्ध दूध व अर्ध पाणीसुद्धा वापरू शकतो, पण मी इथे दूधच वापरणार आहे. तर मी इथे पाव ते दीड पाव दूध घेतलेलं आहे. तर बघू शकता आपण इथे दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे, म्हणजेच गरम होऊ द्यायचं आहे. आणि तोपर्यंत मी तिकडे पॉटला तांदूळ फिरून घेणार आहे. आणि तांदूळ फिरवताना आपल्याला तांदूळ एकदम बारीक नाही, थोडीशी असे जाडसर तांदूळ फिरवायचे आहे, म्हणजेच आपल्याला जाडसर अशी पिठी लागणार आहे. तर इथे आपल्या दुधाला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपण जे पिठी आहे ती पिठी याच्यामध्ये घालून घेऊया.
तुम्ही बघू शकता मी इथे एकदम बारीक अशी पिठी केली नाही आहे, तर फक्त थोडीशी अशी फिरून घेतलेली आहे, म्हणजे जाडसर अशी तांदूळाची पिठी इथे मी तयार केलेली आहे. पूर्ण दुधामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला एका डायरेक्शनमध्ये चमच्याने असं याला फिरवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलच गोळे धरल्या गेले नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण फिरून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला हे मंद आचेवर असं शिजू द्यायचं आहे. आज आपण जी रेसिपी बनवत आहोत ती रेसिपी चवीला खूप अशी चविष्ट बनते. ज्याप्रमाणे आपण मुंगाचा शिरा करत असतो, मुंगाच्या डाळीचा, तोच त्याप्रमाणेच हा जो शिरा आहे हा सुद्धा चवीला खूप असा भन्नाट बनते. नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता छान असा हा शिरा शिजून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण थोडा कलर घालून घेऊ आणि आणखी कलर घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता इथे साखर आपण पूर्णतः हा शिरा शिजल्यानंतर घालायचा आहे, कारण की तांदूळ आहे आणि तांदूळ साखर एकत्र जर घातली तर तांदूळ व्यवस्थित शिजणार नाही, म्हणून तांदूळ पूर्णतः याच्यामध्ये शिजल्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे. आता कलर घालून झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये साखरसुद्धा घालून घेऊया. अशा प्रकारे तांदूळाचा शिरा तुम्ही कधीच बनवला नसेल तर यावेळेस नक्की ट्राय करा. साखर घातल्यानंतर याला चमच्याने असं परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून हा शिरा आणखी एक वेळा शिजू द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला छान असा साखरेचा पाक याला येऊ द्यायचा आहे. हा शिरा एवढा चविष्ट बनतो की तुम्ही जर एकदा बनवला तर नक्की नेहमीच बनवाल. तर इथे बघू शकता साखर ठेवून मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि अगदी 10 मिनिटात हा शिरा छान असा शिजून तयार आहे. याला छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजेच पाक याला छान आलेला आहे. आणि हा शिरा जरी आपल्याला आसट वाटत असेल पण आसट होत नाही, कारण की तांदूळाचा शिरा आहे. अगदी 5 ते 10 मिनिट आपण असा खाली उतरून ठेवला की हा शिरा घट्ट येतो. छान असा शिरा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. इथे मी काजू, बदाम व विलायची घेणार आहे. तुम्ही आणखी कोणते ड्रायफ्रूट्स तुम्हाला टाकायचे असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आणि किती छान आपला शिरा इथे तयार आहे. ज्याप्रमाणे दिसायला छान दिसत आहे त्याप्रमाणे चवीलासुद्धा खूप असं चविष्ट बनतो. नक्की ट्राय करा. आणि आता आपण याला परतून घेऊ, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आपल्या घरी सणावाराला तांदूळाची खीर म्हणा किंवा तांदूळाचे अनेक पदार्थ बनवत असतो, पण या प्रकारचा तांदूळाचा शिरा तुम्ही कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता या एका प्लेटमध्ये आपण हा शिरा काढून घेऊया. शिरा काढून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडेसे काजू बदाम आणखी घालून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि ते बघू शकता किती छान असा हा शिरा तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.